नमस्कार मित्रांनो, मी पूजा आपलं पुन्हा एकदा स्वागत करते या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही सर्वजण चाललो आहोत धामणगावला. आमच्या गावापासून पंधरा मिनिटाच्या अंतरावर हे गाव आहे, डोंगरावर आहे गाव आणि या गावी राहत आहे आमच्या यांची आत्या. तर पहिल्यांदाच आमच्या आत्याच्या घरी आम्ही सर्वजण चालले आहोत. घर कुठे आहे कुणालाच माहीत नाही आहे, परंतु तरीसुद्धा विचारत विचारत आम्ही चाललो आहे. मित्रांनो, आम्ही सर्वजण आता घराजवळच पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की समोर हे जे घर आहे हेच यांच्या आत्याचं घर आहे. तर त्यांची कामं चालूच असताना आम्ही सर्वजण तिथे येऊन पोचलेलो आहोत. अजिंक्य काय घरात यायला मागत नव्हता, म्हणून मी सुद्धा त्याच्यासोबतच बाहेर उभी होती. जोपर्यंत तो बाहेर आहे तोपर्यंत मी सुद्धा बाहेर होते, कारण त्याला गावी मी एवढं बघितले की आम्ही जितके दिवस गावी होतो तितक्या दिवस त्याला घरात नाही तर बाहेरच आवडत होतं, कारण गावाचं वातावरणच असं आहे की कोणालाही घरात राहावंसं वाटत नाही. आल्या आल्या त्यांनी जेवणाचा आग्रह केला, तसं तर आम्ही जेवून आलो होतो, परंतु लगेच त्यांच्या सुनांनी जेवण बनवायला घेतलं. सगळं काही झालंय, ऊन पण आहे, पण ह्या उन्हामध्ये ऊन लागत नाहीत, कारण तितकीच हवा आहे. बघा, डोंगर भाग आहे आणि घराच्या मागेच नदीसुद्धा आहे. तो खूप सुंदर निसर्गरम्य वातावरणात ही लोकं राहतात. मुंबईमध्ये आपल्याला असं बघायला भेटत नाही आणि गावी आले की या गोष्टीची मजा वाटते की हां, खूप सुंदर वाटतं, फिरावं असं वाटतं.
छाटली. आता मी इथवरच येऊ का कुठवर येऊ?
नाही.
चल आता आता जाऊ दे, चल आईला जाऊ दे.
जाऊ दे आईला, जाऊ दे. दादा आला, त्यांना चहा पाणी काय.
आता तेच करायचं.
सर, आम्ही आता सगळे घरी जायला निघालोय.